सध्या पुणे आणि परिसरामध्ये जे बी एसने खूप थैमान घातले आहे. पेशंट व्हेंटिलेटरवर जाऊ लागलेले आहेत. कालच एका जणांचा मृत्यू झाला. आजच्या भागात पाहणार आहोत की जी बी एस नक्की काय आहे, कशामुळे होतं, त्याचे प्रतिबंधात्मक उपाय काय आहेत ते. त्या अगोदर चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला डेली अपडेट्स पाहायला मिळतील, ऐकायला मिळतील. जी बी एस हा एक इम्युन मिडिएटर इलनेस, म्हणजे स्वतःची प्रतिकारशक्ती ही स्वतःच्या शरीरातील काही अवयवांवरती हल्ला करते आणि त्यांना निकामी करते, अशा प्रकारचा आजार आहे. सध्या पुण्यामध्ये कॅम्पिलोबॅक्टर जेजुनी नावाचा एक बॅक्टेरिया आहे, जो बॅक्टेरिया दूषित पाणी, दूषित अन्न याद्वारे आपल्या शरीरामध्ये प्रवेश करतोय आणि त्याने प्रवेश केल्याबरोबर आपली इम्युन सिस्टीम जी आहे, प्रतिकारशक्ती, ती बिघडते आणि त्याचं परिवर्तन कशामध्ये होतं, तर हीच शक्ती आपली आपल्या शरीरावरती हल्ला करून हळूहळू नर्व्स, जे पायाचे, हाताचे, शरीराचे नर्व्स डॅमेज होतात. सुरुवात कशी होती याने, तर हातापायाचे नर्व्स डॅमेज व्हायला लागले की हातापायात लोळेपणा येतो, मुंग्या येतात, अशा शक्ती कमी होऊ लागते आणि त्याचं परिवर्तन हळूहळू होईल लंग्स म्हणजे फुफ्फुस आणि श्वासनलिकेचे अवयव ह्याच्यामध्ये होतं आणि श्वास घ्यायला त्रास होतो, पेशंट व्हेंटिले व्हेंटिलेटरवर जातो. तर असं होऊ नये म्हणून काय केलं पाहिजे, तर ज्या पदार्थांमध्ये ह्या बॅक्टेरियाची वाढ होते असे पदार्थ शक्यतो टाळावेत. जसं की जास्त दिवस ज्याच्यामध्ये बॅक्टेरिया तयार होतात ते म्हणजे भात आहे, पनीर आहे, चीज आहे, असे पदार्थ टाळावेत. बाहेरचं शक्यतो खाऊ नये. खायची इच्छा असेल तरी तर फ्रेश बनवलेलं आणि ज्याच्यामध्ये बॅक्टेरिया वाढ होणार नाही असे पदार्थ खावेत. पाणी उकळून प्यावं आणि घराबाहेरून घरा आल्यानंतर हात स्वच्छ धुवू धुवून मगच जेवावे. तर thank you.